महाराष्ट्रात युतीला स्पष्ट बहुमत मिळालं आणि त्यानंतर मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू झाली, पण नंतर तो तिढा सुटला आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. आता सर्वांना प्रतीक्षा होती ती म्हणजे मंत्रिमंडळ विस्ताराची आणि कुणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार याची. सर्वच आमदारांची लॉबिंग सुरू होती आणि अशातच बहुप्रतीक्षित असा मंत्रिमंडळ विस्तार नुकताच पार पडलाय. या मंत्रिमंडळ विस्तारात नवीन चेहरे शपथ घेताना आपल्याला पाहायला मिळाले, तर बहुतांश जुन्या नेत्यांना, जुन्या मंत्र्यांना यातून डच्चू मिळाला अशी परिस्थिती दिसली. पण हे सगळं होत असताना एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे धनगरांचं प्रतिनिधित्व करत असलेल्या आणि यंदा धनगर मतं असतील किंवा ओबीसी मतं असतील ती युतीकडे वळवण्यात ज्यांनी महत्त्वाचा वाटा उचलला अशा नेत्यांना यंदा मंत्रिपदाची संधी मिळालेली नाहीये. नेमकी ही संधी का मिळाली नाही, हे नेते कोण आहेत आणि धनगर नेत्यांची आणि धनगर समाजाची ही नाराजी युतीला खरंच परवडणारी आहे का, या सर्वच गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. महाराष्ट्रात धनगर समाज हा मोठ्या प्रमाणात आहे. त्यांची संख्या जर आपण लक्षात घेतली तर ती राजकीयदृष्ट्या बोलायचं तर एखादं सरकार पाडूही शकते आणि एखादी सरकार निवडूनही आणू शकते. असं असताना देखील आणि विशेष म्हणजे भाजपचा जर विचार करायचा तर भाजपचा पारंपरिक मतदार ओबीसी आहे आणि त्यातल्या त्यात अलीकडच्या काळात तो धनगर समाज आहे असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. पण तरी देखील यंदाच्या मंत्रिमंडळात निर्णायक धनगर मतं वळवण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले अशा नेत्यांना शेवटच्या क्षणापर्यंत मंत्रिपदाची अपेक्षा होती, तशी तयारी झाली होती, सोशल मीडियावरती तशा पद्धतीची चर्चा देखील रंगली होती, पण हे नेते मागे राहिले आणि आता चर्चा होतीये ती म्हणजे प्रस्थापित तुपाशी आणि धनगर नेते उपाशी अशी. अर्थात मी बोलतोय भाजप नेते आमदार gopichand padalkar, राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे नेते आमदार chhagan bhujbal आणि ओबीसींचं नवं नेतृत्व म्हणून समोर आलेला चेहरा लक्ष्मण हाके यांच्याबद्दल. या तिन्ही नेत्यांचा प्रत्यक्षरित्या किंवा अप्रत्यक्षरित्या महायुतीला मोठ्या प्रमाणात फायदा झाला. लक्ष्मण हाकेंनी राज्यभर दौरे केले, ओबीसी मतांची मोठ बांधण्याचा त्यांचा प्रयत्न होता, ज्या प्रयत्नात ते यशस्वी झाले असंच म्हणावं लागेल. त्याशिवाय gopichand padalkar यांनी विविध मतदारसंघात जाऊन केलेले प्रचार दौरे, महाविकास आघाडीवर केलेली सडकून टीका आणि पवारांना थेट शिंगावर घेतलेलं त्यांचं वक्तव्य आणि chhagan bhujbal यांनी मनोज जरांगे यांचा थेट ओढवून घेतलेला रोष, या सगळ्या गोष्टी विरोधात असताना देखील यंदा महायुतीला अनपेक्षित असं यश मिळालं आणि त्यात या तीन महत्त्वाच्या नेत्यांचा सहभाग आहे असं म्हटलं तर काहीच वावगं ठरणार नाही. पण तरी देखील त्यांच्या पदरी निराशा आल्याचं दिसतंय. 1980च्या दशकामध्ये भाजपने माधव फॉर्म्युला वापरायला सुरुवात केली होती. माधव म्हणजेच माळी, धनगर आणि वंजारी या ओबीसी समाजातल्या महत्त्वाच्या जातींना भाजपने एकत्र आणलं आणि त्यांची मोठ बांधली. नगरचे फरांदे असतील किंवा बीडचे गोपीनाथ मुंडे, भाजपने त्यांना पुढे आणलं आणि त्यांच्या माध्यमातून ओबीसी समाजामध्ये भाजप पक्ष पोहोचवला. आताची गोष्ट बोलायची तर gopichand padalkar, पंकजा मुंडे, महादेव जानकर, चंद्रशेखर बावनकुळे, संजय कुटे या ओबीसी नेत्यांना पक्षाच्या संघटनेत महत्त्वाची जबाबदारी देऊन भाजपने ओबीसींचा विचार आम्ही करतो ही गोष्ट ठळकपणे करून दिली होती. अर्थात या सर्वांचा फायदा हा पूर्वी भाजपला झाला हेही आपण सर्वांनी पाहिले. त्याशिवाय chhagan bhujbal यांचा देखील फायदा यंदा ओबीसी मतं वळवण्यासाठी अजित पवारांना आणि पर्यायाने महायुतीला मोठ्या प्रमाणात झाल्याचं चित्र पाहायला मिळालं होतं. पण असं असताना देखील gopichand padalkar आणि chhagan bhujbal या दोन्ही नेत्यांना आपापल्या पक्षाकडून मंत्रिमंडळ विस्तारात डावलण्यात आलं. सध्या या दोन्ही नेत्यांचे समर्थक नाराज असून मंत्रिमंडळ विस्तारात स्थान न मिळाल्याने आता सरकारला यांची नाराजी परवडणार आहे का हा प्रश्न या माध्यमातून उपस्थित होतोय. आता नुकताच पार पडलेल्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये सध्याची मंत्रिपदं ही 2.5 वर्षांच्या कार्यकाळासाठी आहेत असं स्पष्ट करण्यात आले. म्हणजेच ज्यांना मंत्रिपद मिळालं नाही त्यांना आशेचा किरण दाखवण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातोय, हे चित्र या आता स्पष्ट होतंय. यंदाचा मंत्रिमंडळ विस्तार होत असताना सोशल इंजिनिअरिंगचा पुरेपूर उपयोग केला गेला असला तरी ओबीसी नेत्यांना मंत्रिमंडळात समाविष्ट करत असताना धनगर नेत्यांना त्यातून सोयीस्कररित्या डावलण्यात आलंय की काय अशा पद्धतीची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. कारण मंत्रिमंडळ विस्तारामध्ये प्रत्येक समाजाची जाती धर्माची विशेष काळजी घेऊन त्यानुसार मंत्र्यांना त्याचं स्थान दिलं गेलंय. जरांगे पाटील यांच्या आक्रमक आंदोलनानंतर ओबीसी समाज हळूहळू भाजपकडे ओढला गेला आणि पंकजा मुंडे, chhagan bhujbal, laxman hake यांनी एकत्र येणं त्याचंच एक मूर्तिमंत उदाहरण होतं. धनगर समाज हा राष्ट्रवादीचा पारंपरिक मतदार अशी या समाजाची कधी काळी ओळख होती. 2014ला धनगर समाजाला ST प्रवर्गात आरक्षण देण्याची मागणी पुढे आली. जानकरांच्या माध्यमातून भाजपने पवारांना घेरलं आणि राज्यात सत्तांतर झालं. त्यानंतर gopichand padalkar यांनी धनगरांच्या विविध प्रश्नांसाठी आंदोलनं केली आणि जानकरांनंतर gopichand padalkar हे नाव धनगरांचं नेतृत्व म्हणून नावारूपाला आलं. आता या सर्व गोष्टींचा सारासार विचार केला तर प्रस्थापित तुपाशी आणि धनगर नेते उपाशी ही जी चर्चा सोशल मीडियावरती आणि राजकीय वर्तुळात सुरू आहे त्यामध्ये कुठेतरी तथ्य आढळून येते, अशाच पद्धतीचं चित्र दिसून येते. पण या सर्व घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतं? धनगर नेत्यांना बाजूला सारून युतीला नेमकं काय साध्य करायचंय, ही सर्व घडामोडींबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.